पावसाळ्यात बदाबदा गळणाऱ्या हनुमान वस्ती शाळेत मुलांनी शिकायचं कसं? पाऊस आला की शाळेला सुट्टी, जिल्हा प्रशासनाला सरकारी शाळा बंद पाडायच्या काय, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केला उपस्थित. केज तालुक्यातील मोजे लहुरी या गावापासून पाच किलोमीटर अंतरावरील हनुमान वस्ती शाळा गेल्या अकरा वर्षापासून दोन हजार सहा साली डोंगरी विकास निधीतून ग्रामपंचायतसाठी दिलेल्या गंजलेले पत्रे, फुटलेल्या फरशा, जीर्णावस्थेत मोडकळीस आलेल्या आणि पावसाळ्यात बदाबदा गळणाऱ्या ठिकाणी भरत असून पावसाळ्यात मुलांना निवारा नसल्याने आणि शिक्षण विभागाने इमारत बांधकामासाठी निधी न दिल्याने मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून पावसाचा अंदाज बघून मुलांना सुट्टी देऊन घरी पाठवावे लागते, अशी प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक गोकुळ सारुक यांनी दिली असून शिक्षण विभागाला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा देण्याकडे दुर्लक्ष होत असून जाणीवपूर्वक सरकारी शाळा बंद करायच्या आहेत काय, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी व्यक्त केला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
केज तालुक्यातील जीवाचीवाडी केंद्राअंतर्गत लहुरी गावाजवळ असणारी हनुमान वस्तीची शाळा जिल्हा परिषदेची दोन हजार तेरापासून त्या ठिकाणी शाळा भरते आणि दोन हजार सहा साली डोंगरी विकास अंतर्गत बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत मालकीच्या इमारतीमध्ये शाळा भरते. गेल्या अकरा वर्षापासून शिक्षण विभागाने त्यांना कुठलीही इमारत दिली नाही. ती जुनी जीर्ण इमारत गंजलेली आहे, त्याचे पत्रे सडलेले आहेत, फरशा फुटलेल्या आहेत आणि पावसाळ्यामध्ये ते अक्षरशः बदाबदा गळते, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बसता येत नाही. तिथले मुख्याध्यापक जे आहेत ते म्हणतात की पावसाचा अंदाज बघून तिथं कुठलीही दुसरी निवाऱ्याची सोय नसल्यामुळं आम्ही विद्यार्थ्यांना सुट्टी देतो, घरी सोडतो. एकंदरीत जर पाहिलं तर जिल्हा प्रशासनाकडं वारंवार विनंत्या करूनसुद्धा जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. एकंदरीतच ग्रामीण भागातील मुलांचं शिक्षण आणि सरकारी शाळा बंद पाडण्याचा विचार आहे की काय शिक्षणाचा, असा या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडलेला आहे.